हा कोणी शोधून तातडीना काढून नसता मग आम्हाला आमच्या हातात आंदोलन घ्यावं लागणार आहे आमच्या हातात आंदोलन लागणार आहे मी सगळे व्हिडिओ हे मीडियाना देतो मी हे व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा देणार आहे मोका लागला पाहिजे हा कोणी पण असू द्या कुठला आहे काय याचा शोध पोलिसांनी तातडीनं आहे आता किंवा कुठलं आहे काय हे तातडीने शोधून काढावं आणि हा कोण आहे हाही शोधून काढावा ना याला मोक्या खाली घ्यावा कडक कठोर कारवाई कर याच्यावर करावी असले सुट्टा कामा नाही नसता आम्हाला मग मा याच्यावरती आवाज उठवावा लागणार आहे मुख्यमंत्र्यांना आज हिडिओ सांगण्यात येणार आहे शिंदे विशेष करून देण्यात येणार आहे दादालाही देण्यात येणार आहे आणि त्या महान नेत्यांकडं महान नेता खूप बुद्धिवादी खूप इऊळ होतो खूप इवळतो असा इवळतो कि त्याला मागचा आजार झालाय असा इवळतो येवल्याचा तो, तो। खूप इवळतो देशमुखांच्या टायमाला नाही उवळला सोमनाथ सूर्यवंशी टायमाला नाही लई इवळतो तहवाच पाजर फुटतो त्याला जातीवादाचा विष कालणारा जातीवादाचा विष कालणारा ह्या करणाऱ्यांपेक्षा हा जास्त दोषी आहे आम्ही ओरिजनल येत कधी समर्थन करत नाहीत कशाच आणि उभ्या आयुष्यात पिढ्यांना पार करणार नाहीत पिढ्यांना पार चुकीचं समर्थन मराठे कधीच करणार नाहीत असं फक्त काही काही नेत्याला फक्त येवळाला लागतं येवळाला लागतं जाती विष काळायला लागतं येऊ येवल्याचा फक्त विष कालायला पाहिजे हा भाजप सरकारला डाग येऊ येवल्यावाला कुठून तरी काहीतरी सापडून आणतो कागद आणि लगे येवळाला चालू करतो असा आवाज काढितो की बघायचं काम नाही जस का याला लय चिडे लय राग आहे मागचं पुढचं काही बघत नाही इतका भरबाडलेला विचाराचा नको वय रे तो वय झालाय इतक्या भरभाटलेला आणि जातीनं द्वेषानं भरभडलेल्या विचाराने नको जगू लय वय झालंय ज्येष्ठात जा सन्मानात जा जरा सन्माना इतकं विष कालवणं चांगलं नाही भाजप सरकारला तो हमेशा जाती विष पेरून डाग लावतोस तो हमेशा दादा पवारांना डाग लावतो हमेशा तू सरकार अडचणीत आणतो हमेशा छगन भुजबळ तो जाती विष पेरून हमेशा डाग लावतो कलंक लावतो सरकार अडचणीत आणतो हमेशा आणतो हमेशा हमेशा आणतो तू हे चांगलं नाही तो हमेशा आणतो भुजबळ तो हमी सांगतो वय काय झालंय आपण काय बोललं पाहिजे काय जातीचं रंग द्यायचा कशा मॅटर लावी जेव्हा केला ना त्याला भरायलाच लावायचं असं असं नियत पाहिजे छगन भुजबळ तोही तो नियत जा जा। अशी नियत पाहिजे की कोणत्या जातीचा सुदी चुकला त्याला करायलाच लावायचं त्याला सजात झाली पाहिजे अशी भूमिका पाहिजे आम्ही कशा भूमिका घेतो हो परेश सुद्धा आमच्या एका माणसाला जातीचं जा नाव नाही घेत दुसऱ्या जातीच्या माणसाने इतकं मारलंय बेकार हिवडिवे दोन महिने झाले आम्ही नाही ओढलं त्याच्यात का जातीवादा कोण त्याच्याकडे बघायचा नाही कुठलं मॅटर झालं त्याच्याकडे जातीवादाने का बघता रे हा तुम्ही असं शोधत राहणार जातीवादाच्या जातीवादाच्यातून आम्ही सापडून आणणार मग तुमचे शेवळण पाडायचं राज्यात तुम्हाला त्याला तुम्हाला माणुसकीचं वळण नाही द्यायचं का राज्यात कुठलंही मॅटर झालं त्याची चूक आहे त्याची चूक आहे तर आपण कधी समर्थन नाही करायचं जातीचं म्हणलं की असं यांना उकाळ्यात फुटत्यात उकाळच फुटतात तू म्हणलं आणि असे तुटूनच पडता अरे त्याला ते वळण नाही द्यायचे उलट आपण हिंदू धर्मातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एका बाजूला राहायचं आणि चूक करणाऱ्याच्या विरोधात बोलायचं शेवळण पाडायचं तुम्ही ते वळण नाही पाडत आमच्या जातीचं आहे आमच्या जातीच्याला मराठ्याच्या जातीनं असं केलं अरे याला त्याला जातीत काय बोलतं रे त्याला न्याय द्यायचा बघा जाती वाद करायचा नका भाऊ बघू त्याला न्याय द्यायचा बघा जातीवाद करायचा नका बघू तुम्हाला जातीवादाचे हवश्य जास्त न्यायापेक्षा ही उलटी खोपडीची भूमिका सोडून द्या वळण पाडू नका तुम्ही तुम्ही आज तुमच्या जातीचं बोलताल उद्या मग आम्ही बी काही शोधणार आमचे बी लोक आणि मग लगेच जातीवरच जाणार म्हणजे हे वळण पाडायचं तुम्हाला सत्यता शोधा आणि बोला कोणी समर्थन करत नाही कधीच कधीच समर्थन करत नाही पण या छगन भुजबळात उभ्या आयुष्यात सवय लागलेली गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं आरक्षणाचं वाटोळ केलं आडवा पडतो जन्माल्यापासून आरक्षणाला आडवा पडतो आणि सगळ्या ओबीसीचं तू एकटा आरक्षण खातो धनगरांचं खातो मायक्रो ओबीसीचं खातो ओबीसीचं खातो सगळ्याचं तू एकटा आरक्षण खातो इतका विष काल होतो तू इतका विषारी येतो द्वेषाने भरल्याला आता बी नुसतं बोलतो अरे त्याला जातीचा रंग कशाला द्यायचा लेकराला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेत उतरायला पाहिजे जातीत रंग भाजप सरकारला अडचणीत आणायचं काम हमिषा छगन भुजबळ करतो दादा पवारांना अडचणीत आणायचं काम हमिषा छगन भुजबळ करतो माझी विनंती आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला आणि विशेष करून शिंदे साहेबाला दादांना सुद्धा हा व्हिडिओ कुठला आहे ग्रह मंत्रालयाच्या विभागानं शोधा लवकर आणि देव देवतांची आणि महापुरुषांची विटंबना करणाऱ्याला कडक कायदा करा आता याच अधिवेशनात मोक्या खाली का हा कोण येते यांनी नंदी देवाची विटंबना केली